इथल्या लग्नात जर वरणबट्टी आणि वांग्याची भाजी नसेल तर त्याला लग्नच म्हणत नाही. केळीची शेती म्हणजे इथली खास ओळख. आता तरी ओळखलत का कुठे आलो आम्ही? नमस्कार, मी स्मिता म्हणजेच Marathi Kanya. आम्ही आलोय खानदेशात, तापी नदीच्या खोऱ्यात वसलेल्या वाघोडी या गावी. चालत गाव फिरणं हा आमचा आवडीचा विषय. यात आपल्याला गाव संस्कृती जवळून बघता येते. गावात नव्या जुन्या पद्धतीची घरं बघत आम्ही मोठ्या पिंपळाच्या झाडाजवळ आलो. हे आहे प्रसिद्ध मुंजोबा देवस्थान. सीताराम मुंजोबांना विहिरीत टाकून दिलं होतं. त्यांना इथे दफन करण्यात आलं. त्यावर मोठं झाड उगवलं आणि त्याच झाडाला पूजण्यात येतं. निसर्गाला देव मानणारी संस्कृती माझ्या मनाला खूप भावली. जवळपास 150 वर्ष जुनी परंपरा असणाऱ्या या ठिकाणी दरवर्षी मोठी जत्रा भरते. मुंजोबा देवस्थानाकडून निघून आम्ही गावच्या मुख्य चौकात आलो. शेतावरची कामं संपवून मस्त गप्पा मारत मंडळी आरामात बसली होती. गावातली शाळा, जुन्या इमारती बघत आम्ही शेताकडे जायला निघालो. शेती ही इथली सगळ्यात महत्त्वाची आणि जिव्हाळ्याची गोष्ट आहे. गाव सोडून आम्ही शेती असणाऱ्या भागात आलो आणि लगेचच मनाला शांत वाटायला लागलं. मातीचे रस्ते, अस्ताला जाणारा सूर्य, पक्ष्यांची किलबिल, हिरवीगार शेती आणि आम्ही. संध्याकाळच्या वेळी इथे फिरणं काय भारी फिलिंग आहे. गहू, मका, हरभरा अशी वेगवेगळी पिकं आम्ही पाहिली. आठवणीत राहणारा सूर्यास्त पाहिला आणि घराकडे परत आलो. शेती संस्कृती जपणारं हे गाव मला खूप आवडलं. तुम्ही जर खानदेशातले असाल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ओके, टाटा, बाय.